खरी जादू ही क्षमेमध्ये आहे, फॉरगिव्हनेसमध्ये आहे. येस, जोपर्यंत तुम्ही माफ करत नाही, फॉरगिव्ह करत नाही, तोपर्यंत तुमच्या आयुष्यात हाय एनर्जी फ्रिक्वेन्सी असलेले चमत्कार येऊच शकत नाही. द्वेषानं, रागानं जर का तुमचे मन आणि विचार भरलेला आहे, तर तुमच्यापर्यंत युनिव्हर्सची ती चमत्काराची व्हायब्रेशन पोहोचतच नाही. तर युनिव्हर्सला माफीची व्हायब्रेशन्स आवडते, क्षमेची. क्षमा यासाठी नाही करायची की तुम्ही गिव्हअप केले, क्षमा यासाठी करायची आहे की तुम्ही या नकारात्मक व्हायब्रेशन्स मधनं डिटॅच होता आणि मॅजिकच्या व्हायब्रेशन, चमत्काराच्या व्हायब्रेशन्सशी अटॅच होता. सो कशी करायची आहे क्षमा? Hands on your heart, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Yes, या चार मॅजिकल वर्ड्सनी तुम्ही माफीच्या व्हायब्रेशन्स पाठवू शकता, स्वतःलाही माफ करू शकता, प्रसंगांना, वेळेला, काळेला आणि माणसांनाही या व्हायब्रेशन्स पाठवू शकता आणि तुमच्या आयुष्यात तो चमत्काराचा रोड मॅप ओपन करू शकता, तुमच्या आयुष्य मॅजिकसाठी रेडी करू शकता. जर का या व्हायब्रेशन्स खरंच तुम्हाला फील होत आहेत, I am sorry, please forgive me, thank you, I love you या वाक्यांनी, तर कमेंट्समध्ये फॉरगिव्ह लिहायला विसरू नका.